च्या पोलीस ठाणे हुडकेश्वर येथील डी बी पथकाने मागील तीन दिवसापूर्वी तीन आरोपीला पकडून आमच्या हद्दीतील एकूण पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः अकरा लाख पन्नास हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. तीन आरोपी जे आहेत, तिन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. मोहम्मद अर्शद नावाचा आरोपी, याच्यावर दहा घरफोडी आणि जबरी चोरीचे असे गुन्हे दाखल आहे. हा वाटोडा हद्दीतील राहणार आहे. दुसरा अभिषेक भौतिक म्हणून जो आरोपी आहे, त्याच्यावर सुद्धा सहा गुन्हे दाखल आहे, तो सुद्धा वाटोड्याच्या हद्दीतला राहणार आहे. आणि तिसरा जो आरोपी आहे राऊत म्हणून आहे, तुषार राऊत, हा हुबली परिसरातील राहणार, त्याच्यावर सुद्धा दोन घरफोडीचे गुन्हे दाखल आहे. हे साधारणतः हे तीनही आरोपी रेकॉर्डेड आरोपी आहे. आमचे जे ए पी I Pankaj Chakre, Rajesh Mote, Bajrang Satish Manke, Narendra Thul, Manoj Ghode, Rajesh Dhopte आणि गौरव गजबे यांच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. तीनही आरोपी हे जेलपास झालेले आहे आणि अधिक पुढचा तपास आमचे ए पी I Chakre हे करत आहे. साधारणतः अकरा लाख पन्नास हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत हुडकेश्वर येथील.